कसं आहे, महाराष्ट्रात काही गोष्टी अशा बोला म्हणजे तुम्ही पत्रकार बोलायला लावता म्हणून बोलणं आवश्यकच आहे. कसं आहे की आज राज ठाकरेला मी एका चॅनलवर बोलताना पाहिलं की म्हणे ते जरांगेचं आंदोलनाचं काय झालं. अरे बाबा राज ठाकरे, ज्या दिवशी जरांग्या मुंबईमध्ये होता, आम्ही गठोडं बांधून गोधडी गुंडाळून त्याला जा म्हणून कोर्टात गेलो, त्यावेळेस तुम्ही काय
हाताची घडी तोंडावर.
हाताची घडी तोंडावर बोट होतं की काय? ते गेले की आपले बोलवले पत्रकारांनी एंटरटेनमेंट. हा, त्याचबरोबर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत ना. बघा, मी नेहमी म्हणत असतो, दोन मेरिट होल्डर स्टुडंट्समधल्या मार्क्सच्या आधारे प्रवेश निश्चित होतात. दोन राजकीय नापास माणसाच्या आधारावर कोणतेही राजकीय यश येत नसतं, हे वेगळं. कसं आहे, महाराष्ट्रात काही गोष्टी अशा बोला म्हणजे तुम्ही पत्रकार बोलायला लावता म्हणून बोलणं आवश्यकच आहे. कसं आहे की आज राज ठाकरेला मी एका चॅनलवर बोलताना पाहिलं की म्हणे ते जरांगेचं आंदोलनाचं काय झालं.